मंडळी नमस्कार. सध्या केळी पिकाचं हार्वेस्टिंग चालू आहे आणि केळीला बाजारामध्ये वाढत्या थंडीतही त्या ठिकाणी बऱ्यापैकी दर मिळतोय. वातावरणामध्ये बदल होतोय, कधी एकदम थंडी पडते, कधी एकदम गरम होतंय. अशाही वातावरणामध्ये केळी पीक त्या ठिकाणी बाजारामध्ये चांगलं भाव खाताना आपण त्या ठिकाणी पाहतोय. केळी पीक असेल किंवा इतर नगदी पिकं असतील, या नगदी पिकाला जर एखादा चांगला मार्गदर्शक शेतकऱ्याला भेटला तर शेतकरी राजा बळीराजा नक्कीच केळी पिकामध्ये नव्हे तर इतर कुठल्याही पिकामध्ये त्या ठिकाणी लाखो रुपये कमवू शकतो. आणि असं लाखो रुपये कमवण्याचं काम माढा तालुक्यातील एक तरुण शेतकरी आहे सुहास मिस्किन त्यांनी या ठिकाणी केले. सुहास यांना त्या ठिकाणी सहकार्य केले डॉक्टर अमोल पाटील यांनी सहकार्य केले. डॉक्टर अमोल पाटलांनी या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन केलं. आणि मंडळी या ठिकाणी कुठलाही इतर अवाढव्य खर्च न करता एकरी त्या ठिकाणी 1 लाखाच्या आसपास त्या ठिकाणी खर्च आलाय. 3 एकर केळीचा हा प्लॉट आहे आणि या प्लॉटला चांगला दर त्या ठिकाणी मिळतोय. 3 एकरामध्ये जवळपास 15 ते 20 लाखापर्यंत उत्पन्न या ठिकाणी सुहास आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराला या ठिकाणी होणार आहे. केळी पीक पिकवताना किंवा केळीची लागवड केल्यानंतर भरमसाठ रासायनिक खतांचे डोस शेतकरी बांधव वापरतो, दर चांगला मिळेल या अपेक्षेने. खर्चही त्या ठिकाणी 1 लाखाच्या पुढे जातो. पण या ठिकाणी या सगळ्याला अपवाद ठरले डॉक्टर अमोल पाटील यांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन. डॉक्टर, कधी लागवड झाली याची?
3 एकर आहे. हां, 15 फेब्रुवारी.
15 फेब्रुवारी.
हां,
किती बाय किती?
7 बाय 5.
7 बाय 5. कुठली कंपनीचे रोपं म्हणजे?
जैनची.
जैनची रोपं सगळी तुम्ही लावली.
हां, जैनची.
मग रोपं लावायच्या अगोदर मशागत काय केली होती रानाची?
काय रान रोटून नांगरून समजा घेतलं होतं.
बर
रोटरून परत प्लेन केलं.
बर, हां
परत पाईप हातरून ड्रीप हातरली, ओलं रान ओलं करून मग रोपायला करून घेतलं.
हां. मग सगळी रोपं चिटकली का?
रोपं चिटकले सगळे, तुटाळ काही नाही आले.
तुटाळ वगैरे काय नाही? बर, पहिल्यांदाच केळी लावताय का?
हो, पहिल्यांदाच केळी लावलेली.
बर, तर हार्वेस्टिंग सुरू आलंय.
हां,
रेट कसा मिळत गेला तुम्हाला? दर कसा मिळत गेला?
20.
20च्या आसपास.
हां, 20च्या आसपास.
बर, आता केळी लावल्यानंतर मग तुम्हाला मार्गदर्शन कोणी दिलं मग सगळं?
अमोल सरांनी.
बर.
हां.
सर नमस्कार.
नमस्कार.
इथं आता केळी उत्पादक शेतकरी अफाट खर्च करतो. मगाशीच आपण चर्चा करताना यांनी सांगितले की आम्हाला 1 लाखाच्या आसपासच खर्च एकरी झाला असेल. मग असं काय तंत्रज्ञान आपण दिलं?
नागणे सर, vision varta चॅनलचे तुमचं पहिल्यांदा मी आभार मानतोय. त्याचं कारण असं आहे की पाठीमागं तुम्ही माझे ऊसावरचे 4 व्हिडिओ केलेले आहेत आणि त्या 4 व्हिडिओमध्ये आपण पहिल्यांदाच Splitfertigation म्हणजे विभागून डोस पद्धती हा जो नवीन कन्सेप्ट आपण स्वतः संशोधन केलेला आहे तो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मांडला आणि त्याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना ऊसामध्येही अल्प खर्चामध्ये चांगलं उत्पादन मिळत आहे.
आणि या मागच्या चार म्हणजे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी अजून एकदा असं सांगू इच्छितो की पाठीमागची ह्या vision varta चॅनलवरचे व्हिडिओ शेतकऱ्यांनी बघावे जे ऊसाचे आहेत. हा केळीचा आपण पहिला व्हिडिओ बनवतोय.
बरोबर.
त्याचं असं झालं की ज्यावेळेस मी ऊसाचं फर्टिगेशनचं तंत्रज्ञान लोकांना दिलं त्यावेळेस बऱ्याच ऊसातल्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आलं की आम्हाला केळीचं तंत्रज्ञान द्या.
तंत्रज्ञान द्या, बरोबर.
पण तोपर्यंत मीही स्वतः कधी केळी लावलेली नव्हती किंवा मी जे तंत्रज्ञान जे लोकांना सांगतोय विभागून डोस पद्धतीचं की बाबा बेसल डोस न टाकता दर आठवड्याला ठराविक खतं थोडी थोडी आपण जर दिली तर त्याचे रिझल्ट कमी खर्चामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीनं उत्पादन अतिशय मिळू शकतं.
मिळतं.
आणि त्यामुळं काय आजची जर परिस्थिती आपण बघितली की मागच्या 10 वर्षामध्ये प्रचंड खताचे रेट जे आहे ते 3 पट वाढलेले आहेत. म्हणजे मजुरी असेल, प्रत्येक गोष्ट शेतीतली ही 3 पट वाढलेली आहे आणि प्रत्येक पिकाचे रेट जे आहे ते जवळपास तेवढेच आहेत.
बरोबर.
मग अशा परिस्थितीमध्ये आमचा जो कन्सेप्ट आहे की जमीन ही आपली टिकून राहिली पाहिजे. रासायनिक खताचा जास्त मारा झाला तर जमिनी पुढे जाऊन खराब होणार आहे. जमीन टिकून राहिली पाहिजे, शेतकरी टिकला पाहिजे आणि उत्पादनही चांगल्या प्रकारे मिळालं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे या फर्टिगेशनमध्ये तुमचं उत्पादन कुठलंही कमी होत नाही, फक्त तुम्हाला प्रॅक्टिस ही रिपीट रिपीट करावी लागते. म्हणजे तुम्हाला थोडेसे एफर्ट्स घ्यावे लागतात, वारंवार खतं सोडावं लागते.
बरोबर. कारण शेतकऱ्यांना भेसळची सवय लागली.
तर मला शक्यतो म्हणजे रेग्युलर प्रॅक्टिस अशीच आहे आपली की बाबा एक 5-6 प्रकारची खतं एकत्र मिक्स करायची आणि बेडमध्ये टाकून द्यायची आणि मग परत बुंदा फुगवण्यासाठी वेगळं किंवा वादीसाठी वेगळं, त्या फाण्यातलं अंतर पडण्यासाठी वेगळं, असे बरेच प्रकार त्याच्यामध्ये आहेत. पण असं न करता मग मागाशी तो विषय अर्धाच राहिला की मला ऊसातल्या शेतकऱ्यांनी सांगितलं की मला केळीचं शेड्यूल द्या. तत्पर्यंत मीही स्वतः कधी केळी लावलेली नव्हती.
बरोबर.
मी एक जवळपास 20-22 पिकांवर वेगवेगळे प्रयोग केलेले होते, पण केळीमध्ये अजून केला नव्हता. मग त्यासाठी मी 19 फेब्रुवारी 2023ला केळीचं प्लांटेशन केलं स्वतः शेतामध्ये.
बरं.
3 एकर लावली आणि लावल्यानंतर तिथं मग डिझाईन केलं एक वर्षभरामध्ये. एक वर्षामध्ये माझं ज्यावेळेस हार्वेस्ट झालं आणि माझ्या लक्षात आलं की म्हणजे पहिल्याच वर्षी मी सुद्धा केळी लावून आणि 1 ग्रॅम ही बेसल डोस न टाकता आठवड्याला काही ठराविक खतं म्हणजे शेड्यूल आहे त्याच्यामध्ये मी आता तेही सांगतो.
बरं, बरं.
5 खतं आहेत फक्त त्याच्यामध्ये, फक्त युरिया आहे, फॉस्फरिक ॲसिड आहे, पण ते प्युअर असावं.
हं. हं. हं.
फॉस्फरिक ॲसिडमध्ये भेसळीचं प्रमाण खूप जास्त आहे.
बरं, बरं.
प्युअर फॉस्फरिक ॲसिड असेल तर खूप चांगला रिझल्ट देतं.
हं.
त्यानंतर DAP आहे 1840, ते सुद्धा पाण्यात विरघळून सोडायचं.
हं. हं. हं, हं.
त्यानंतर माझं स्वतःचं प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये PIB.
हं. PIB, हां.
त्यानंतर कॅल्शियम नायट्रेट आहे, एक वर्षाचं 3-4 किलो बोरॉन लागतं आणि 100 किलो पोटॅश लागतं.
हं. हं. हं.
वर्षभरामध्ये केळीच्या 1 एकराला 200 kilo urea, 10 litre phosphoric acid, 200 kilo DAP,
हं. हं. हं.
एक 30 ते 35 किलो कॅल्शियम नायट्रेट, 4 ते 5 किलो बोरॉन, 25 लिटर आमचं प्रोडक्ट PAB आणि 100 किलो पोटॅश.
हं. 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 ठीक आहे. हं.
तर एवढ्याच खतावरची ही केळी आहेत.
हं.
तर मी लोकांनी मागणी केल्यानंतर मी स्वतः आमच्या शेतामध्ये प्लांटेशन केलं.
शेतात प्रयोग केला. हां हां हां.
माझा खोडवा आहे तो सुद्धा आता तो पुढच्या महिन्यामध्ये येतोय आणि त्याच पटीत खोडवाही आहे.
हं. हं. हं.
आणि आता सध्याला लोकांना म्हणजे आमच्या स्वतःच्या बागेमध्ये बघायला आल्यानंतर हेच समजत नाही की लागवडीचा प्लॉट आहे का खोडव्याचा निडव्याचा प्लॉट आहे, म्हणजे एवढी क्वालिटी त्याची अजूनही मेंटेन आहे.
हं. त्या खोडव्याचं आहे. बरोबर. हां. हं.
तर एक्स्ट्रा बेसल डोस काही दिलेला नाही.
हं.
जी काय आहे ते लागवड केल्यानंतर 1 महिन्यानंतर आपलं खताचं शेड्यूल चालू होतं आणि 7 दिवसाला एक खत या पद्धतीनं रोटेशन पद्धतीनं एक वर्षाची 10 शेड्यूल आपण त्याच्यामध्ये रिकमेंड करतोय.
बरं बरं. हं. हं.
म्हणजे प्रत्येक शेड्यूलमध्ये युरिया असेल, DAP असेल, हे दर ह्याच्यातलं फक्त एक खत एका आठवड्यात द्यायचं, पुढच्या आठवड्यात दुसरं खत द्यायचं.
हं. बरोबर.
तर हा जो प्लॉट बघताय तुम्ही, या प्लॉटमध्ये त्या फाण्यांमधलं अंतर असेल, केळांची लांबी असेल आणि बॉक्स पॅकिंगला जातोय म्हणजे हा निर्यात होतोय, म्हणजे त्याच्यामध्ये कमतरता नाही आहे.
हं. हं. बरोबर. हं.
तर त्याची फण्यातलं अंतर वाढण्यासाठी किंवा त्या केळाची लांबी वाढवण्यासाठी एक्स्ट्रा कुठलंही संजीवक वगैरे ह्याच्यावर काही स्प्रे केलेलं नाही.
हं.
फक्त डासांपासून आणि बुरशीपासून बचाव व्हावा म्हणून आम्ही ह्याच्यावर एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक असे एक 3 स्प्रे ह्याला घेतलेले आहेत.
हं. हं. हं.
त्याच्या व्यतिरिक्त ह्याला दुसरा एकही स्प्रे नाही किंवा कुठलंही संजीवकसुद्धा ह्याला दिलेलं नाही किंवा वॉटर सोल्युबल बॅगसुद्धा सोडलेली नाही.
नाही. बरं. हं. बरं बरं.
50 किलोतलीच खताची ग्रेड आणि ते विरघळायचे थोडं कष्ट घ्यावे लागतात.
हं.
आता युरिया असेल, पांढरं पोटॅश असेल, 100% विरघळतं.
हं.
DAP घेत असताना थोडंसं पांढऱ्या कलरचं जर आपण घेतलं म्हणजे ते गोळी असते, थोडं इम्पोर्टेड असते ते, तर ते एक 97-98% विरघळतं.
हं, हं. हं.
आणि त्यातही काही थोडं रेसिड्यू राहायला लागला तर मी सांगतो की सरळ आपलं साडी घ्या, फडके घ्या, गाळून घ्या.
हं. हं.
आणि जे साडी आणि फडक्यामधून जे गाळून जातं ते ड्रीपमधूनही जातं, ते काही चॉकअपचाही प्रॉब्लेम येत नाही.
हं. बरोबर.
पण थोडेसे एफर्ट्स घ्यावे लागतात.
हं.
पण आपण पैसे वाचवले तरच पैसे मिळणार आहे, पण पैसे नाही वाचवले तर हे आजच्या परिस्थितीमध्ये शेतीमध्ये टिकणं खूप अशक्य आहे.
बरोबर. हं. हां. अवघड आहे.
आणि म्हणजे हे तुम्हाला मागच्या बऱ्याच 4 व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला म्हणजे हे कशा प्रकारे स्प्लिट फर्टिगेशन मी डेव्हलप केलं हे मी तुम्हाला हिस्ट्री सांगितली.
हां. विभागून खत पद्धत सगळं.
विभागून खत पद्धती कशा प्रकारे केलं की 2011 पासून 2022 पर्यंत मी हे बऱ्याच पिकांवर सगळे ट्राय केले.
बरोबर. ऊसावर लोकांचा विश्वास बसला, पण केळीमध्ये बसला का विश्वास? भेसळ न टाकता उत्पादन घ्यायचं.
ते थोडं अवघड आहे, कारण केळीकडं बघण्याचा दृष्टिकोन असा म्हणजे जनरेट झालेला आहे, लोकांची मानसिकता झालेली आहे किंवा सगळ्यांचीच, तो खूप खादाड पीक आहे आणि ह्याला खूप फर्टिलायझर लागतात.
बरोबर. हां हां.
त्यामुळं मीही सुरुवातीला लोकांना डायरेक्ट मी स्वतःच्या शेतामध्ये प्रयोग केल्याशिवाय तर मी कुठलं शेड्यूल दिलेलं नाही आहे.
बरोबर.
म्हणजे जे आपण पिकाचं मी शेड्यूल देतो स्वतःच्या शेतामध्ये करून मग ते मला ते वाटलं तर मी सांगतोय.
स्वतःला. हं.
मग स्वतःच्या शेतामध्ये केलं.
हं.
त्यानंतर मग पहिल्यांदा हे शेतकरी आपल्याकडे आले.
हं.
आल्यानंतर मग मी म्हटलं तुम्ही हे बघा, ह्यांनी तर पहिल्यांदाच केलेलं आहे.
बरं.
आणि मग पहिल्यांदा असणाऱ्या शेतकऱ्याला तर मग खूप जण सांगणारे येतात की बाबा हे बरं, एक तर विश्वासच बसत नाही लोकांचा की बाबा एवढ्या कमी खतामध्ये कसं आहे.
बरोबर. हां. बसत सुरुवातीला. हां. हं. हं.
तर मी एक कॅल्क्युलेशन केलं तर एक सरासरी रासायनिक खताचा प्लस म्हणजे माझा PIBचा प्रॉडक्टचा मिळून एकरी 25,000 रुपये वर्षाचे खर्च येत आहेत.
हं. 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 हां.
मग ह्याच्यामध्ये ह्यांचे आता 20,000 रुपये रोपाला गेले, म्हणजे 25 आणि 20 झालं 45,000 रुपये.
हां. 45. हां.
परत काही फवारण्या ज्या घेतल्यात कीटकनाशक आणि बुरशीनाशकाचे ते 2-3 हजार रुपये त्याचे.
हं, हं. हं.
त्यानंतर ह्यांनी सेंद्रिय खत 20 टन एकरी टाकलं आहे, त्याचे 20,000 रुपये.
हं. हं.
त्यानंतर एक पिल्ली कापायला वगैरे लेबर लागलेले त्याचे एक 5-10 हजार रुपये.
हं.
त्यानंतर एक 2-3 खुरपणं केले ते एक 15,000.
हं.
टोटल खर्च ह्यांचा जो आहे तो 1 लाख रुपये झालेला आहे.
1 लाख रुपये. हां.
आणि आपलं मॉडेल जे आहे म्हणजे खूप जास्त प्रचंड मोठ्या उत्पादनाचं असं मॉडेल नाही आहे, सस्टेनेबल म्हणजे तो शेतकरी टिकून राहायला पाहिजे.
हं. बरं, बरं. हं. हं.
आणि 25 टन जरी एकरी समजा ह्यांना निघाला, जास्त मोठं काही बोलायचा विषय नाही.
हं. बरोबर.
माझं मॉडेलमध्ये आपलं फॉर्म्युलाच तो आहे की एकरी 25 टन निघावं कमीत कमी.
हं. हं, हं, हं.
थोडंसं अजून चांगल्या कंडिशन मिळून आल्या तर 30 टनापर्यंत जाते.
बरोबर.
25 टन गुणिले 10 रुपये रेट मिळावा कमीत कमी, म्हणजे 2.5 लाख होतात.
हं. हं. 2.5 लाख.
आणि ह्यांची इन्व्हेस्टमेंट 1 लाखाची पहिल्या वर्षी, तरी 1.5 लाख तरी कमीत कमी एकरी नफा खात्रीशीर राहतोय.
बरोबर. नफा राहतो.
आणि पुढल्या वर्षी मग ह्यांना रोपांचा खर्च नाही आहे.
बरोबर.
पुढचे 2 वर्ष जरी 25-25 टनच माल निघाला, 25 टन गुणिले 10 रुपये, परत 2.5 लाख रुपये, 25 टन म्हणजे 3 वर्षामध्ये 3 पिकं लागतात.
हं. हं.
तसं ऊसाला 3 वर्षामध्ये 3 पिकं जात नाहीत.
3 पिकं. जात नाही, जात नाही.
मग जर तसं झालं तर आणि 10 रुपये निघतो, मी म्हणतोय 10 रुपये.
हं. हं.
आता ह्यांना काय झालं, पहिल्या 3 गाड्यांना 25 रुपयांनी रेट मिळाला.
हं.
आता थोडंसं थंडीमुळं सगळीकडचं मार्केट थोडं कमी झालं.
बरोबर.
आता जर रेट ह्यांना 18 रुपये मिळालेला आहे तर सरासरी 20 रुपये आणि एक 25 रुपये ह्यांना 25 टन माल निघाला.
हं. हं. 25 3 एकर प्लॉट आहे सगळा.
25 टन गुणवले 20 रुपये असं एक सरासरी मला जाणवते.
हां. बरोबर. हां.
म्हणजे आता पहिल्या 3 गाड्या, आत्ता आज 3 गाड्या भरतायत आणि अजून एक 15 दिवसात 3 गाड्या, म्हणजे जवळपास 75 टनाला हे जात आहेत 3 एकरांना.
जातील 3 एकर, 3 एकर.
25 टन गुणिले 20 रुपये सरासरी म्हणतोय मी आत्ताचा ह्यांचा नफा, तर एक 5 लाख रुपये होत आहेत.
हं. हं.
म्हणजे एकरी 4 लाख रुपये नफा राहतोय असं आम्हाला दिसतंय.
राहतो. हां.
जास्त काय मोठं सांगण्यात अर्थ नाही, परंतु 10 रुपये जर विकलं तरी पण लाख रुपये पहिल्या वर्षाचा खर्च, रोपं, मजुरी, ती पट्टी बांधणं, सगळ्या गोष्टी, लाख रुपये खर्च आणि
हं. हं. बरोबर. हं. हं.
2.5 लाख रुपये उत्पादन 10 रुपयांनी विक्री झाली तर.
बरोबर. हां.
पण आता काय झालेलं आहे की बऱ्याच कंपन्या एक्सपोर्टमध्ये उतरलेल्या आहेत, त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन आहे, त्यामुळे एक्सपोर्टचे होणारे देश पण वाढलेले आहेत.
बरोबर. हं. हं, हं.
त्यामुळं मागच्या 4-5 वर्षात मी बघतोय कोरोनानंतर की रेट टिकून आहेत, थोडे 1-2-3 महिने कमी होतात पण परत अजून वाढतात.
हं, हं. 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 हं.
तर शेतकऱ्यांना आणि जमिनीला टिकवून ठेवण्यासाठीचे हे जे आपले मॉडेल आहेत त्याच्यामध्ये म्हणजे शेतकरी जर आर्थिक नुकसान नाही झालं तर शेतकऱ्याची हेल्थ आणि वेल्थ दोन्ही चांगलं राहणार आहे.
बरं. दोन्ही चांगलं आहेत. बरोबर.
आपल्या भविष्यकाळासाठी कमी रासायनिक खतामध्ये जर असं एक उत्पादन निघत असेल तर जमिनी चांगली राहणार आहे.
हं.
आणि मग म्हणजे टिकाऊसाठी हा सगळा आपला प्रयत्न आहे.
टिकाऊ. बरोबर. केळीला बुंद्यावर पण जास्त काम करावं लागतं का? म्हणजे बुंद्याची साईज वगैरे?
आता हा असते त्याच्यामध्ये, म्हणजे तसा कन्सेप्ट आहे की बुंदा खूप मोठा झाला पाहिजे वगैरे.
हां.
पण आता मी बघतोय एक नॉर्मल साईज आहे बुंद्याची, पण घडाची जे वजन आहे ते 22 पासून त्यांचं आता सध्या 28-30 किलोपर्यंत येते.
हं. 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 हां.
सरासरी मला दिसते की बाबा 24 किलोचा घड, 24 ते 25 किलोचा घड निघतोय.
25 किलोचं घर. हां. हं.
मग 1250 झाड आहेत 7 बाय 5वर, भले 24 किलोनं जरी घड सरासरी पडली किंवा 22ने जरी सरासरी पडली तरी पण 25 ते 28 टनापर्यंत एकरी जातोय.
हं. हं, हं. जाते जात.
आपण फोकसच तो आहे की टिकून राहिला पाहिजे शेतकरी, कमी अधिक रेट झालं.
हं. हां.
आणि नशिबानं बऱ्याचदा आपण बघतो की 30 रुपयेसुद्धा मार्केट कधी कधी क्रॉस करतं.
मिळू शकतो, मिळू शकतो.
आपण मिनिमम 10 रुपये धरून जरी हिशोब काढला तरी नुकसान हा प्रकार नाही.
हं. हं.
म्हणजे शेती बागे केळी बागेमध्ये आवडावे खर्च आहे.
हं.
अशा वेळेस जर नैसर्गिक आपत्तीनं शेतकऱ्याचं नुकसान झालं की वादळ झालं, बाग पडली, तर अशा वेळेस समजा एकरी 2.5-3 लाख रुपये खर्च करणारा जर एखादा शेतकरी असेल आणि जर ती बाग जर योगायोगानं काही आपत्तीनं पडली तर होणारं नुकसान हे 2.5-3 लाखाचं असेल.
हं. हां. काय आपत्ती आली. हां, हां, हां. बरोबर.
पण समजा तशी आपत्ती जरी काय आमच्या शेतकऱ्यावर आली तर होणारं नुकसान जे आहे ते लाखाचंच असेल, म्हणजे कारण त्यांना इन्व्हेस्टमेंटच कमी केलेलं आहे.
हं. बरोबर. बरोबर. हां. कमी खर्चात जादा उत्पन्न थोडक्यात तुमचं.
हां, आणि माझं Splitfertigation जे मी सांगतोय ना याच्यामुळं शेतकऱ्याला काम लागतंय, म्हणजे तो गुंतून राहतोय.
हं. हं. बरोबर.
माझा तोही उद्देश आहे की तो गुंतून राहायला पाहिजे, दर आठवड्याला त्याने गेलं पाहिजे, पाणी पडते का बघितलं पाहिजे, म्हणजे प्रत्येक वेळेस खत सोडले आणि त्याने त्या शेतामध्ये जाण्यामुळं हेल्थ आणि वेल्थ दोन्ही गोष्टी ज्या आहेत ना त्या चांगल्या राहत आहेत.
हां. हं, हं. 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 हं.
आणि म्हणून मला तर असं म्हणणं आहे की त्यांनाच विचारा की करू द्या का शेतकऱ्यांनी असं शेड्यूल करू द्या का.
हे काय तुम्हाला तर सर म्हटले शेड्यूल एवढं चांगलं आहे, मग कसं तुम्हाला अनुभव कसा वाटला?
नाही, हे सगळ्या शेतकऱ्यांनी केलं पाहिजे.
बर.
हे चांगलं आहे एकदम.
भेसळ टाकली नाही ना पण तुम्ही आता मग विश्वास बसला होता का?
नाही, भेसळ नाही टाकली. <laughs>
भेसळचं आपण टाकतो, एरवी आपण भेसळ टाकतो, आता भेसळ टाकली नाही, दर आठवड्याला शेड्यूल वापरलं, मग विश्वास बसत होता का?
हां. ना हो, आता विश्वास बसला.
मग आता बसला का नाही? कमी खर्चात चांगलं उत्पन्न आलं.
कमी खर्चात चांगलं उत्पादन मिळालं.
बरं.
हो.
क्वालिटी एकदम मेंटेन आहे, काय प्रॉब्लेम नाही.
हं.
रिकव्हरी पण मी बघितलं पहिले 2-3 थाप्याला चांगली रिकव्हरी 80च्या
हां. हां.
पुढं
प्लसमध्येच आहे रिकव्हरी.
बरं.
80% प्लस.
हो,
हा, ओके ओके.
80% प्लस.
म्हणजे एक्सपोर्टला हां, म्हणजे हे
रिकव्हरी पण एकदम छान आहे.
रिकव्हरी.
ते हां.
हां, आम्हा.
आता ह्या ठिकाणी मग आता केळी मग आता वाढवणार का आता इथून पुढे? आता रेट
हां, आता इथून पुढं सगळी मी केळीच करणार.
बर.
हो, ऊस म्हणून काही ठेवणार नाही.
किती ऊस काय ठेवायचा नाही?
हां, ऊस नाही, सगळी केळी.
ऊसाला रेट आला की आता?
नाही नाही, केळी आता मला केळीतलं महत्त्व कळलेलं आहे.
हां.
अमोल सर मार्गदर्शनाखाली आता सरांचा शेड्यूल घेऊन सगळी केळीच करणार आता.
हां.
कारण कमी खर्चात हे पीक निघते, कारण शेतकऱ्याला फायदा होतो आणि कमी खर्चात पीक निघल्यामुळे.
हां. बरोबर.
हां, खर्च जास्त करावा लागत नाही.
म्हणजे खर्च जास्त करावा लागत नाही. हां.
हां.
केळी पिकाला असं आव्हान करप्या एक रोग लहानपणी असतो, नंतर काय आव्हान वाटतं, अडचण काय वाटते?
नाही, केळीला आव्हान म्हणजे करप्या, हां विषय बरं झाला तुम्ही काढला करप्याचा विषय तो.
हां. हां.
तर इम्बॅलन्स न्यूट्रिशन किंवा म्हणजे
बर. डोस टाकणे.
एक्स्ट्रा डोसमुळं सुद्धा
हं.
त्याच्या इम्युनिटीवर परिणाम होतो आणि करप्याला बागा बळी पडतात.
हं, हं. हं.
आम्ही ह्या बागेला करप्यासाठी एक स्प्रे घेतलेला नाही.
नाही. बरं.
आम्ही फक्त घडावर
कॉन्सन्ट्रेट केलं.
घड जो आहे तो त्याचं कमळ मोडल्यानंतर 3 स्प्रे, 3 ते 4 स्प्रे ह्याला, त्या औषधाचं नाव पण सांगतो, सुपर कॉन्फिडर अर्धा मिली आणि आमिस्टार अर्धा मिली प्रति लिटर प्रमाण घेऊन 3 ते 4 स्प्रे 15-15 दिवसाच्या फरकाने, तेच दुसरं बदललेलं नाही.
हां. हं. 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 बर. बरं, बरं.
आणि मग बाकी केळीवर करप्यासाठी वगैरे काय फवारण्याची गरज पडलेली नाही.
बरं.
म्हणजे मला असं वाटतं की एक्स्ट्रा न्यूट्रिशन म्हणजे जास्त रासायनिक खत झाल्यावर सुद्धा पिकाची जी हेल्थ आहे ती जर बिघडली तर रोगाचं प्रमाण वाढतं.
हं. हं. हं.
म्हणजे 100% कुठल्याही ह्याची जी हेल्थ आहे ना पिकाची, ती त्याच्या न्यूट्रिशनवर अवलंबून आहे.
हं. हं. हं.
जमिनीतला कार्बन पण आहेच, पण ह्याने सुद्धा म्हणजे कार्बन म्हणून ह्याने शेणखताने मळी एकरी 2 झाडाच्या मध्ये, म्हणजे ते पण बांधताना केळीला माती लावताना तोपर्यंत फक्त शेड्यूल चालू केलं होतं.
हं. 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 हं, हं.
एक आपलं शेड्यूल 1 महिना झाला की सुरू होतं.
हं. हं.
3-3.25 महिने असताना ह्यांनी 2 झाडाच्या मध्ये 20 किलो शेणखत मळीचं मिक्सचर असं टाकलं आणि ते बेड बंद करून घेतला आणि लॅटरल त्याच्यावर टाकली.
हं. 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 हां. हं.
त्याच्यामध्ये मला अजून एक दिसतंय की आपली ही सिंगल लॅटरल आहे, केळीमध्ये डबल लॅटरल केली तर अजून थोडा बेनिफिट मला 5 टनाचा दिसतो याच्यामध्ये, कारण डबल केली तर दोन्ही साईडच्या मुळ्यांना न्यूट्रिशन मिळेल आणि त्याचा फायदा 100% दिसून येईल.
हं. हं. बरं. बरोबर. हां. हं.
इथं आम्ही सिंगल लॅटरलवर आहोत, तर यावर्षी अजून डबल लॅटरलचा हा साईडनं करणार आहे, कारण दोन्ही साईडला मुळ्यांना जर अन्नद्रव्य मिळाली तर त्याचा बेनिफिट दिसून येईल 100.
हं. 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 ऊसामध्ये जी बेसळ डोस न टाकण्याची पद्धत तुम्ही काढली, मार्केटमध्ये आणली, Splitfertigation, तीच आता केळीमध्ये पण सक्सेस झाली.
हां हां हां, 100% सक्सेस झाली.
3 एकरामध्ये 75 टन माल निघाला.
हां, तसं टनेज मी खूप लोकांचं खूप ऐकून आहे बरं का, म्हणजे कोण 30 टन म्हणजे 40 टन पण सांगतात एकरी.
हां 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 तर ती खर्च भरमसाठ होतो तिकडं.
पण हे नाही, ह्याच्यामध्ये आता ह्या घडाची तुम्ही आता ते व्हिडिओ काढलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही बघितले की वरपासून खालीपर्यंत एकसारखी तुम्हाला फणी दिसते आहे, अंतर भरपूर आहे, साईज पण भरपूर आहे.
साईज. हं, हं,
तरी वजन जे आहे सरासरी 24-25 किलो वजन लागते.
हं, हं,
मग ते ह्याच्यापेक्षा किती मोठे घड असतील याचा मला अंदाज नाही, पण मी फक्त सस्टेनेबल काम करतोय, टिकून राहावा विषय.
हं, हं, हं,
25 टन एकरी आणि कमीत कमी 10 रुपये विक्री होईल.
हं. कमी. हां.
पण ह्या मॉडेलनं माल एक्सपोर्टला जातो आहे, बॉक्स पॅकिंगला गेलेला आहे, त्यामुळं चांगले रेट मिळत आहे.
हं, हं.
आणि म्हणजे मला असं वाटतं की आता म्हणजे ह्याच्यामध्ये मला फ्युचर दिसते, सक्सेस दिसतं.
सक्सेस झाला तुमचा, सक्सेस झाला.
हो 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 हो,
तुमचं जे Splitfertigation ते सक्सेस झालं.
सक्सेस झाला, सक्सेस झाला.
ऊसानंतर आता केळीमध्ये पण सक्सेस झालं.
नाही बाकी आपल्याकडं म्हणजे माझ्याकडे द्राक्षे आहे, डाळिंब आहे, बाकी तुरी, कापूस.
हां हां. हं,
म्हणजे कापूस काय माझ्याकडे नव्हता, पण बरेच आता आल्यावर पण मी करून बघितलेलं आहे.
बरं.
बरेच सगळी पिकं आहेत त्याच्यामध्ये.
हं.
या सर्वांमध्ये रोल जो महत्त्वाचा आहे तो आता कसं आहे, आपण स्वतःहूनच आपलं माझं ते स्वतः संशोधन केलेलं जे PIB आहे ते ह्याच्यामध्ये खूप महत्त्वाचा रोल अदा करत आहे.
PIB 10. हां. बजावतो.
म्हणजे सुरुवातीला आपण युरिया विथ फॉस्फरिक ॲसिड, मग फॉस्फरिक ॲसिडविषयी सांगताना मी अजूनही सांगेन की फॉस्फरिकला कम्पॅरेटिव्हली सल्फ्युरिक ॲसिड बी बाजारामध्ये असतं.
हं, हं, हं,
दोन्ही दिसायला सारखे आहेत, दोघांची डेन्सिटी एकसारखी आहे, दोन्ही कलरलेस असते, ट्रान्सपरंट.
हं, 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 हं,
म्हणजे 1 लिटर फॉस्फरिक ॲसिड घेतलं आणि 1 लिटर सल्फ्युरिक ॲसिड घेतलं तर दोन्ही 1.835 ग्रॅम भरतं, का तर दोघांची डेन्सिटी सेम आहे.
हं. बरोबर. हां.
त्यामुळे 20 लिटरचा कॅन घेतला की दोन्ही 36 किलो होतं.
हं, हं,
सल्फ्युरिक ॲसिड खूप नॉमिनल रुपयामध्ये येतं.
हं,
मग फॉस्फरिकच्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जवळपास मी बघतोय की 300 रुपये लिटर किंमत आहे.
हं.
पण फॉस्फरिक प्युअर असणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
ते फसून शेतकऱ्यांनी कमी किमतीत एका ठिकाणी मिळत असेल तर त्याचा दुष्परिणाम असा की सल्फ्युरिक ॲसिड देऊ नये ह्या मताचा मी आहे.
हं, हं,
कारण त्याचं म्हणजे मेकॅनिझम मॅच होत नाही किंवा जास्त प्रमाण झालं, चुकून जास्त डोस झाला शेतकऱ्यांना सल्फ्युरिक ॲसिड, कारण त्याचा रोलच नाही काय, जीवाणूंनाही ते हानिकारक आहे.
हं, हं. बरोबर. हं,
फॉस्फरिक ॲसिडसुद्धा आपण अति कमी डायल्यूट करून, म्हणजे 1 लिटर एका डोसमध्ये शेड्यूलमध्ये फक्त 1 लिटर आहे आपलं, ते पण युरियाबरोबर, युरिया फॉस्फेट त्याचं तयार होतं आणि ते मिश्रण खूप चांगलं रिझल्ट देतं, युरिया आणि फॉस्फरिक ॲसिड.
हं, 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 हं.
आणि मग DAP आपण विरघळून सोडतो, विरघळत नसेल तर एक दिवस त्याला भिजू घालून थोडं गाळून घेऊन सोडायचं.
बरोबर. हं,
पण अजून आता हे एक वर्ष झालं आहे, एक यांचा ड्रिपर मला बंद पडलेला दिसत नाही.
हं. बरोबर.
शेतकरी तक्रार करतात, साहेब DAP विरघळणार नाही, आमचं ठिबक ब्लॉक होईल.
हां, बंद पडतं ट्रिप. हां, हां.
बऱ्याचदा ब्लॉक होण्याची अजून कारणं असतात, म्हणजे खत सोडल्यानंतर 30-40 मिनटं 40 मिनटं पाणी चालवावं, म्हणजे सगळं खत नळीतलं निघलं पाहिजे, मग ते ब्लॉक होत नाही.
हं, हं. बरोबर. हं, हं.
पण खत नळीमध्येच राहिलं, ते तिथं साठून राहिलं आणि ते ड्राय झालं की मग हळूहळू फुल ब्लॉक होतं.
बरोबर. हं,
म्हणून खत सोडल्यानंतर 40 मिनटं तरी पाणी चालवलं पाहिजे, जेणेकरून मग ठिबक ब्लॉकेजचाही प्रॉब्लेम येत नाही.
हं. बरोबर.
आणि प्रेशरनं पाणी द्यावं, जेणेकरून ते कण जे आहे ते निघून जातात.
हं. फास्ट फास्ट निघून जातं.
आणि कन्सेप्ट हाच आहे, Splitfertigation म्हणजे काय, आपण जरी बेसल डोस पूर्वी टाकत होतो, ते टाकलेला बेसल डोस जो आहे तो विरघळला, पाण्यामध्ये सोल्युबल झाला तर ते मुळ्यांमार्फत शोषून घेतलं जातं.
हं. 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 बरोबर. हां.
आपण काय करतोय, तीच खतं आपण कुठल्याही डोस शेड्यूलमध्ये 100% आपण 50 किलोमधल्या बॅगच सांगतोय, 25 किलोमधल्या बॅग सांगत नाही.
हं. हं. बरोबर. हां.
50 किलोमधल्या ज्या सबसिडीमध्ये आहेत त्या बॅग त्या विरघळायच्या आणि पाण्यामध्ये सोडून द्यायच्या.
हं. हं.
हाच तो कन्सेप्ट आहे. त्यामुळं कमी खर्चामध्ये हे सगळं आपलं मॉडेल बसतंय.
सगळं झालं.
हां हां हां.
तर मंडळी पाहिलं, डॉक्टर अमोल पाटील हे स्वतः शास्त्रज्ञ आहे. यांनी त्या ठिकाणी केमिस्ट्री विषयामध्ये PhD केली. परदेशामध्ये होते, पण परदेशामध्ये न राहता मायभूमीकडे आले. स्वतः ह्या ठिकाणी डॉक्टर अमोल पाटलांचं वैशिष्ट्य मंडळी असं आहे की स्वतःच्या शेतामध्ये अगोदर त्यांनी जे PIB तयार केले त्याचा वापर करतात. रिझल्ट आल्यानंतर मग शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी सांगतात. आजकाल शेतकऱ्यांना फसवणारे अनेक जण तयार झाले, पण डॉक्टर अमोल पाटील या सगळ्याला अपवाद आहे. कारण संत सावता माळींचं जे पवित्र गाव आहे अरण, या अरण गावातले डॉक्टर अमोल पाटील आहेत. त्यामुळे माझा शेतकरी कुठेतरी स्थिर सावर झालं पाहिजे. मागाशी मुलाखतीमध्ये यांनी सांगितलं की शेतकरी टिकून राहायला पाहिजे. केळी पिकामध्ये भरमसाठ खर्च होतो, उत्पन्न नाही मिळालं तर शेतकरी त्या काही नाराज होतो आणि नाराज झालेला शेतकरी पुन्हा शेती नको असं म्हणतो. पण या शेतकऱ्याला त्या ठिकाणी आधार देण्याचं काम डॉक्टर अमोल पाटील या ठिकाणी करताय. डॉक्टर अमोल पाटलांनी सुहास यांच्या शेतामध्ये स्प्लिट व्हर्टिगेशन विभागून खत पद्धती नावाचं तंत्रज्ञान या ठिकाणी वापरलं आणि भन्नाट उत्पन्न यांना त्या ठिकाणी आलं. 3 एकरामध्ये 75 टनाच्या आसपास त्या ठिकाणी केळीचा माल निघाला आणि सगळा माल त्या ठिकाणी एक्सपोर्ट झाला. की इतर शेतकऱ्यांचं ज्यावेळेस आम्ही बघतो खर्चाचे आकडे भरमसाठ असतात, पण त्या भरमसाठ आकड्यांना कंट्रोल करण्याचं काम डॉक्टर अमोल पाटील यांनी केलं. त्यामुळे सुहास मिश्किन हे आता समाधानी आहे आणि ते इथून पुढे म्हणताय उसाला 3000 नव्हे तर 3000च्या पुढे कितीही भाव मिळाला तरी एकही टिपूर मी ठेवणार नाही, आता मी फक्त केळीचं पीक त्या ठिकाणी लावेल. मंडळी, शेतकऱ्यांना जर असा मार्गदर्शक भेटला तर शेतकरी काळ्या मातीमध्ये सोनं नक्की पिकवू शकतो. शेतीविषयक असेच व्हिडिओ आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.